सर, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल, कसा वाटतोय उत्साह दिंडीचा यावर्षी?
दररोज आता पोराला शिकू शिकू ते बी कोमात आहेत, मी बी कोमात आहे. चला म्हणलं थोडाफार आनंद भेटल म्हणून पंढरपूरच्या वारीला आलो. चालताना भक्तिमय वातावरण आहे. प्रत्येक लोकांनी सुख दुःख विसरून प्रत्येकजण एक जगातला असा एकमेव देव आहे जो पुरुष रूपात आहे, पण त्याला माऊली म्हणल्या जात आहे. सर्व हे लेकरं त्या माऊलीच्या भेटीसाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. मी पण त्या ठिकाणी चाललोय. रामकृष्ण हरी.
आता जे तरुण मंडळी आहेत ते प्रचंड मोठ्या पद्धतीने तुम्हाला फॉलो करतात, तुमचं सगळं म्हणणं ऐकतात.
हा हा.
या वारीच्या अनुषंगाने, दिंडीच्या अनुषंगाने तरुणांना काय एक महत्वाचा संदेश द्याल तुम्ही?
ते पाप पुण्य देव या संकल्पनेमुळे माणूस काय होतो, थोडाफार स्वतःला कंट्रोल करतोय. नाहीतर इथं 100-200 मुंगळे असते तर आपण रपकन पाय ठेवला असता. जर कदाचित पाप पुण्य ही संकल्पना नसती तर कोणतरी मुका प्राणी जगला पाहिजे. ते संस्कार वारकरी संप्रदायातून मिळतात. म्हणून तरुणांना विनंती, आपल्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करा. आज आपला बाप आपल्या घराच्या सुखासाठी जसं माऊलीच्या दर्शनासाठी निघालाय, तसं येणाऱ्या काळात तुम्ही देखील आपल्या आईवडिलांना सोबत घेऊन माऊलीच्या दर्शनासाठी घेऊन येसाल आणि मायबापाचं स्वप्न पूर्ण करसाल. व्यसनापासून दूर राहा. नाहीतर आज TV mobile उघडला की 12 कापले, 18 कापले, 19 कापले याच्याशिवाय बातम्या नाहीत. थोडंफार इकडलं दाखवा, गरजेचं आहे सध्या.
सर, एक शेवटचा प्रश्न. आपल्या मराठवाड्यातनं ज्या काही दिंड्या असतात यांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. जर का आपण बघितलं तर परभणी, हिंगोली, नांदेड, जालना या भागातल्या सर्वाधिक दिंड्या आळंदी पंढरपूर म्हणा किंवा देहू पंढरपूर या भागात येतात.
कसं काय म्हटले? हा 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 मराठ हा
मराठवाड्यातल्या या दिंड्या असतात, याबद्दल तुमचं काय निदर्शन आहे?
आपल्या महाराष्ट्राला संत भूमीचे खोरं म्हणतात. त्याच्या पहिले आपल्या मराठवाड्याची जीवनवाहिनी आहे गोदावरी, आणि त्या गोदावरी नदीच्या काठी पैठण या तालुक्यामध्ये संत एकनाथ महाराज आहेत. त्यानंतर गंगाखेड या ठिकाणी संत जनाबाई आहे. म्हणजे वारकरी संप्रदाय आपल्या मराठवाड्याला गेली प्राचीन काळापासून लाभलेला आहे. तर तीच परंपरा आपण तेव्हा ठेवलेलं, म्हणून कदाचित त्यामुळं मराठवाड्यामधून आणि आपल्या इकडे काय माहिती आहे का, जमीन खडकाळ आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण देवावर विसंबूनच राहतो आणि देवच आपली काळजी घेतो, म्हणून आपलं थोडंफार बरं आहे. नाही तर आपल्या इकडे सध्या मारामाऱ्या हाणामाऱ्याची गप्पाच नाहीत, त्यामुळे चांगलं आहे.
चला, thank you, thank you sir.